हॅलो नमस्कार, रेवती रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त असे अगदी मार्केटमध्ये आपण जसे भेटतात त्याच्याही पेक्षा खूप सुंदर असे ना घरच्या घरी झाऱ्याचा न वापर करताय ना मोतीचूर लाडू बनवलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता तुम्हाला मी लाडू दाखवते एक, हे बघा खूप सुंदर दाणेदार आणि रसरशीत असा आपला आहे ना मोतीचूर लाडू आहे ना झालेला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आहे ना चाळून घ्यायचं आणि इथे अडीचशे एम एलचा आहे ना कप आहे, त्या कपने ना मी दीड कप बेसन पीठ घेणार आहे. आणि बेसन पीठ भरायचं आणि चम्मचने ना हलक्या हाताने ना दाबून घ्यायचं. एक कप घेतलेला आहे आणि अजून अर्धा कप आहे ना मी बेसन पीठ घेणार आहे. आता इथे तुमच्याकडे जर असा कप नसेल तर तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. अगदी चिमूटभर आहे ना मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात आणि ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान असं ह्याचं आपण आहे ना बॅटर तयार करून घेऊयात. आपल्याला बुंदी पाडायची आहे अगोदर. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान असं बॅटर आपलं आहे ना तयार करून घ्यायचं आपण. आणि झाऱ्याचा वापर न करताय ना मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा थोडंसं दाटसर वाटतंय, अजून थोडंसं ह्याच्यामध्ये ना पाणी टाकणार आहे, अगदी थोडंसं एक दोन चमच, आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीमध्ये ना आपल्याला हे बॅटर आहे ना तयार करून घ्यायचं आहे. तर तेलही एका साईडला गरम झालेलं आहे आणि ते ना खोबरं खिसायची जी खिसणी असते ना तिचा वापर करून आहे ना छान अशी बुंदी पाडणार आहे आपण. तर आता ही खिसणी ना प्रत्येकाच्याच घरात असते. बघा खिसणी जी आहे ना ती ह्या पद्धतीने अशी धरायची, हात जरा उंचावर धरायचा आणि आपलं जे बेसन पीठचं जे बॅटर तयार केलं आहे ते असं पळीने ना टाकून घ्यायचं. आणि खाली पाहू शकता मस्त अशी आपली बुंदी आहे ना एक सारखी आहे ना अशी पडत आहे. आणि बुंदी टाकताना बुंदी आपण ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस आहे ना तेल आपलं चांगलं कडक गरम झालेलं पाहिजे. बुंदी छान अशी आपली मग पडली जाते. हे बघा मस्त अशी एकसारखी एकदम मोत्यासारखी अशी आपली बुंदी आहे ना तयार झालेली आहे, पाहू शकता. आता आपण ही बुंदी आहे ना काढून घेऊयात.
आणि आपण आता बुंदी एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे जर एक्स्ट्राचं जर तेल असेल ना तर ते खाली निघून जाईल. पाहू शकता मस्त अशी एकसारखी बुंदी आपली ना झालेली आहे. तर तुम्हाला अजून मी करून दाखवते. तर अशी आहे ना जी खिसणी आहे ना ती अशी धरायची आणि हात जरा वरती धरायचा, कारण बुंदी पडताना आहे ना पूर्ण तेलाची वाफ आपल्या हातावरती येते. छान अशी आपली बुंदी मस्त अशी एकसारखी पडलेली आहे. तर ह्याच पद्धतीने ना मी सगळी बुंदी आहे ना करून घेणार आहे. तर आपल्याकडे जी पकड असते ना, जी खिसणी आहे ना, ती खिसणीला आहे ना पकडीने ना व्यवस्थित असं हे बघा मी तुम्हाला दाखवते, ह्या पद्धतीने ना खिसणी पकडूयात आणि बुंदी आपण आहे ना पाडून घेऊयात. म्हणजे तेलाला जास्त गरम वाफ आहे ना तेलाची आपल्या हाताला आहे ना लागणार नाही. फक्त पकडणे पकडताना आहे ना जरा व्यवस्थित लक्ष देऊन पकडा. मस्त अशी एकसारखी बुंदी आपली आहे ना तयार झालेली आहे, पाहू शकता. हे बघा, आणि छान अशी थंड करून घेऊयात. आणि मी ही बुंदी करताना आहे ना कोणताही कलर वापरलेला नाहीये. आता इथे मी वेलची पावडर करून घेतलेली वेलची पावडर करून घेतलेली आहे. तर वेलची पावडरचा व्हिडिओ काय मी बनवलेला नाही. वेलची असते ना ती अशी थोडीशी आहे ना आपण कढईमध्ये ना भाजून घ्यायची आणि थोडीशी साखर टाकून मिक्सरला छान अशी पावडर करून घ्यायची. आणि हवाबंद डब्यामध्ये ना आपण ही वेलची पावडर भरून घेणार आहे, पाहू शकता. आता हेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे, तर मी ह्या छोट्या भांड्यामध्येच आहे ना बुंदी आपली आहे ना बारीक करून घेणार आहे. थोडी थोडी बुंदी टाकायची आणि ही आपण आहे ना मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सर लावताना सुद्धा आहे ना चालू बंद चालू बंद असाच करायचा, एकसारखा चालू मिक्सर ठेवायचा नाही. अगदी एक ते दोन वेळा चालू बंद फक्त करायचा. हे बघा मस्त अशी बुंदी आपली आहे ना एकदम दाणेदार अशी बारीक झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने ना सगळी बुंदी आहे ना करून घेतलेली आहे. मिक्सर लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मिक्सर एकसारखा चालू नाही ठेवायचा, चालू बंद फक्त एक ते दोन वेळा फक्त फिरवून घ्यायचा. मग एकसारखी दाणेदार अशी आपली बुंदी आहे ना मोतीचूरची तयार झालेली आहे. तर आता आपण इथे पाक बनवायला घेऊयात. तर कढई घेतलेली आहे. आता इथे मी दीड कप आहे ना बेसन पीठ घेतलेलं, तर एक कप साखर घेतलेली आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे.
आणि ह्याच्यावरती आहे ना आपण पाणी टाकूयात. पाणी टाकलेलं आहे आणि अगदी थोडंसं आहे ना कलर घेतलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करूया. आणि आपण आता अजून थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. आता आपण गॅसवरती ठेवूया आणि छान अशी साखर आहे ना विरघळवून घेऊयात आणि एकसारखं हलवत राहूयात. छान अशी साखर पण आपली इथे ना बघू शकता विरघळलेली आहे. आता इथे जी बुंदी आपण करून घेतलेली आहे ना तर त्याच्यावरती ना आपण दोन चमचे ना तूप टाकणार आहे, कारण आपण तुपाचा वापर केलेला नाही आहे आणि आपल्या लाडूला आहे ना मस्त असा तुपाचा सुगंध किंवा खातानाही छान असे लागले पाहिजे, त्याच्यासाठी ना मी ह्या पद्धतीने तुपाचा वापर केलेला आहे. दोन चमच तूप टाकले आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आता बरेच जण आहेत ना तेलामध्ये तूप टाकतात आणि मग बुंदी तळून घ्यायची, पण ह्या पद्धतीने जर केले ना तर छान असे लाडू आपले ना मस्त असे तुपातलेच वाटतात. हे बघा छान असा पाकही आपला ना इकडे उकळलेला आहे. तर त्याच्यामध्ये ना पाव चमच वेलची पावडर टाकूयात आणि आपल्याला इथे ना एक तारी पाक बनवायचा आहे. बघू शकता पाक छान असा उकळलेला आहे आणि हे बघा छान अशी तारही आलेली आहे. हातावरती अशी चेक करू शकता, मस्त अशी एक तार अशी येते. आता इथे मगजबी घेतलेला आहे. आता हे मगजबी टाकूयात आणि हे छान असं आहे ना मिक्स करून घेऊयात. म्हणजे मगजबी आणि तूप आहे ना छान एकसारखं सगळीकडे व्यवस्थित लागेल. पाहू शकता गॅस बंद केलेला आहे. पाक आहे ना एक पाच मिनिट ना थोडासा आपण थंड करून घेऊयात. आता त्याच्यामध्ये आपण बुंदी टाकूयात. पाक पूर्ण थंड करून नाही घ्यायचा, बुंदी टाकायची आणि व्यवस्थित असं आहे ना हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता छान असं हे मिक्स झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे मोतीचूर लाडूची. ह्याच्यावरती आहे ना झाकण ठेवूयात आणि एक पाच मिनिट आहे ना छान अशी बुंदी आपण आहे ना पाकामध्ये ना मुरवून घेऊयात. पाच मिनिट झाले, झाकण काढूयात. पुन्हा व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात आणि आहे ना छान असे मीडियम साईजमध्ये आपण यांना लाडू आता बनवून घेऊयात.
आणि लाडू आहेत ना थोडंसं आपलं हे जे मिश्रण आहे ना ते गरम आहे ना तोपर्यंतच वळायला घ्यायचे, अगदी जास्त गरमही नाही. हे बघा मस्त असे मोतीचूर लाडू बनायला ना बनवायला जास्त वेळ लागत नाही, खूप पटापट असे लाडू आपले हे वळले जातात. हे बघा पाहू शकता मस्त असा हातावरती घोळवून घ्यायचे. खूप सुंदर असे आपले आहेत ना मोतीचूर लाडू आहेत ना झालेले आहेत, पाहू शकता. तर ह्याच पद्धतीने आहेत ना मी सगळे लाडू बनवलेले आहेत. तर तुम्हीही नक्की ह्या पद्धतीने ना मोतीचूर लाडू करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झालेले आहेत ते. खूप सुंदर होतात, अगदी झाऱ्याचीही गरज नाही. तर ह्या पद्धतीने सगळे लाडू आहेत ना बनवून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला आहे ना कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त असे मोतीचूर लाडू आपले आहेत ना तयार झालेले आहेत, पाहू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
झालं.